नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महिला शेतकऱ्यांनी काबाड कष्ट कमी करण्यासाठी तंत्रज्ञान आत्मसात करणे गरजेचे: डॉक्टर पंडित मुंडे. महिला शेतकरी मेळावा संपन्न. स्त्रीशक्तीच्या शिक्षणाचे दरवाजे उघडणाऱ्या आणि ज्यामुळे त्यांचे जीवन समृद्ध करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि त्यांचे जीवन आपणा सर्वांसाठी दिशादर्शक आणि आदर्श असून त्यांच्या जीवनातून प्रोत्साहन घेऊन प्रत्येक महिलेने समाजाचे प्रतिनिधित्व करणे आवश्यक आहे. भारतातील शेती ही मुख्यतः महिला शेतकऱ्यांच्या अविरत कष्टावर अवलंबून आहे. यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी आणि अन्य विद्यापीठांनी महिला शेतकऱ्यांचे काबाड कष्ट कमी करण्यासाठी तंत्रज्ञान विकसित केलेले आहे. त्या सर्व तंत्रज्ञानाची माहिती महिला शेतकऱ्यांनी घेऊन त्यांचा अवलंब करणे अत्यंत आवश्यक असल्याचे मत कृषी विज्ञान केंद्र, पैठण रोड, छत्रपती संभाजीनगरद्वारे दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी आयोजित महिला शेतकरी मेळाव्याचे अध्यक्षीय मार्गदर्शन करताना कृषी तंत्र विद्यालय, छत्रपती संभाजीनगरचे प्राचार्य डॉक्टर पंडित मुंडे यांनी व्यक्त केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कृषी विज्ञान केंद्र, पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर येथे महिला शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून श्रीमती मधुरिमा जाधव, सहाय्यक आयुक्त, मत्स्य व्यवसाय, छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर गीता आचार्य, उद्योजिका तथा सामाजिक कार्यकर्त्या, छत्रपती संभाजीनगर यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी डॉक्टर अनिता जिंतूरकर, कार्यक्रम समन्वयक, KVK, Chhatrapati Sambhajinagar, विषय विशेषज्ञ इंजिनियर गीता यादव, डॉक्टर संजुला भावर, डॉक्टर बसवराज पिसुरे, कृषी उद्योजिका श्रीमती कालिंदा जाधव, श्रीमती छायाताई साबदे, श्रीमती निलिमाताई, सावित्रीबाई समाज एकात्म मंडळच्या श्रीमती देशमुख व महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर अनिता जिंतूरकर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी मार्गदर्शन करताना श्रीमती जाधव म्हणाल्या की, समाजातील प्रत्येक क्षेत्रात महिलांनी नेतृत्व करणे गरजेचे आहे. मुलींनी उच्च शिक्षण घेऊन समृद्धी साधावी आणि महिलांनी देखील कृषी आणि ग्रामीण विकासाच्या प्रत्येक कार्यक्रमात अत्यंत उत्साहात सहभागी व्हावे. महिला शेतकऱ्यांना मत्स्य व्यवसायात देखील खूप मोठ्या प्रमाणावर संधी असून याकडे महिलांनी वळावे. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर आचार्य यांनी महिलांचे मानसिक, शारीरिक व आर्थिक सक्षमीकरण यावर प्रकाश टाकला. त्या म्हणाल्या की महिला याच समाजाचा कणा आहेत. समाजातील प्रत्येक महिला ही सक्षम, संपन्न आणि समृद्ध झाली पाहिजे आणि यासाठी सर्वांनी मिळून कार्य करण्याची गरज आहे.
यासाठी आसपासचे वातावरण, शिक्षण, अनुभव, प्रयोगशीलता आणि बाहेरच्या जगाशी संवाद या पंचसूत्रीची आवश्यकता आहे. यावेळी केव्हीके छत्रपती संभाजीनगरद्वारे प्रशिक्षित महिला उद्योजिका श्रीमती कालिंदा जाधव, श्रीमती छायाताई साबदे, श्रीमती निलिमाताई यांनी आपल्या व्यवसाय उभारणी व उद्योजिका होण्यापर्यंतचे अनुभव सर्व उपस्थितांना सांगितले. यावेळी केव्हीके मार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बसवराज पिसुरे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर संजुला भावर यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री सतीश कदम, श्री जयदेव सिंगल, श्री जयदीप बनसोडे यांनी नियोजन केले. Indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.